जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजाला.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसी नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडिले प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी.
मयुरेश शारदा रमणा.
झळकती चंद्र सूर्य कळसा सजी.
येता स्वारी राज दरबारी, दणाणती नौबती द्वारी, ललकाऱ्या फिरती अंबारी.
सावधान पुरंदर श्री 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 पृथ्वीवल्लभ महाराजाधिराज श्री रामचंद्र यादवेंद्र महाराज. महाराष्ट्र ऐश्वर्य संपन्न होता. इथं काशीसारखं ज्ञान होतं, द्वारकेसारखं धन होतं, राजासारखं मन होतं आणि मनासारखा राजा होता. इथं घरांना कड्या कुलप नव्हती, किल्ली हरवायची चिंता नव्हती, चोर शोधूनही सापडत नव्हता. महाराष्ट्र रणांगणात गाजत होता.
माहेराची वाट जाते पंढरीसी, माहेराची वाट माझी जाते पंढरीसी, राऊळात नांदे निवासी. जाता जीव विठ्ठलाचे पायी, गोजिरा रूपाचे गुण सदा गाई. सोयरा श्री हरी चरण जाय त्यासी, माहेराची वाट जाते पंढरीसी, माहेराची वाट माझी जाते पंढरीसी, राऊळात नांदे द्वारका निवासी, राऊळात नांदे नांदे द्वारका निवासी. पांडुरंग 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 वाळवंटी नाथा होऊनिया दंग, भक्ती रंगी रंगे सावळा श्रीरंग, भक्ती ज्ञानेशाची इंद्रायणीच्या तीरी, नामयाची गौळ जाते ठुमकत ठुमकत, ओमी हो राया गोकुळची बासुरी. वसुंधरा तव दर्शन देशी धरा, तव दर्शन देशी धरा.
झाली. बोल खुदा का, बोल बादशाह का, अमल अर्ज ममालिक अलौकिक.
कशी आली दैवगती भाळी, धाई धाई रडती पोरी बाळी. धाई धाई रडती पोरी बाळी. ओढीती करुण किंकाळी, थरकला शेष पाताळी. थरकला शेष पाताळी. शृंखला आवळुनी भळा, छळीती राज रोज, छळीती राज रोज. अवकळा आली भूतळा.
अखंड पृथ्वी तुझी चोळी, सप्त पाताळी पावले की. अशी तुझी कीर्ती, अशी तुझी मूर्ती, अशी तुझी भीती, अशी तुझी शक्ती. मग बया आत्ताच दार लावून का बसलीये? हे चंड मुंड भंडासुर खंडिनी जगदंबे, उद्दंड दंड महिषासुर मर्दिनी दुर्गे, महाराष्ट्र धर्मरक्षिके तुळजा भवाने, दार उघड, दार उघड बये, दार उघड. राणी
साहेब, राणी साहेब, आम्ही दोन बादशांचे पराभव केले. आमची आसमानी फते झाली.
के वरदान दे अंबिके वरदान दे.
आणि मोगरा बहरला. शहाजी राजांनी ओळखलं. सया सजण्यांना उमगलं. राजियांच्या जिजाऊला डोहाळे लागले.
आला आला ग मावळा वारा, गंध चाफ्याचा दरवळे. आला आला ग शुक्र तारा, हेलावती बिल्वादळे. आल्या शकून सांगता मैना.
नको झोपाळे हिंदोळे, नको चांदणी विहार, वाटे रणांगणी जावे, व्हावे सिंहावरी स्वार, वाटे करावा संहार, असुरांचा दुर्गे परी, दुर्ग जिंकावे बैसावे, सिंहासनी अंबे परी, नको केशर कस्तुरी, नको.
काय काय
मुलगा.
मुलगा, मुलगा. मराठ्यांच्या महालक्ष्मीला पुत्र झाला. पुत्र सह्याद्रीला झाला. पुत्र महाराष्ट्राला झाला. पुत्र भारतवर्षाला झाला.
कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, नंदा घरचा आनंद घ्या, नंदा घरचा आनंद.
मावळत्या ग दरीत झुलतो बाळाचा पाळणा, खुणावितो बाळास टिको कोंडाणा खेळणा.
अधीर उंचावनी मानग बघतो तो तोरणा, माय भवानी झोके देते झणकारीत कंकणा. शिवगंगेचा तरंग घ्या, जनाईचा हा अभंग घ्या, नंदा घरचा आनंद घ्या, नंदा घरचा आनंद.
चला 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 तुम्ही चला चला चला.
अरे पण कुठं चला सकाळच्या पारी?
चला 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 तुम्ही लग्नाला चला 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 तुम्ही लग्नाला चला. शकूबाई ठकूबाई साळूबाई काळूबाई भीमाबाई चिमाबाई उमाबाई रमाबाई लग्नाला चला लग्नाला चला.
अरे पण लगीन कोणाचं?
आमच्या सासूबाईंचं.
अगो बाई.
फार छान. नाव काय तुझं?
जी बहिर्जी नाईक.
बहिर्जी नाईक, छान. शिवबा, तुमच्या भावी राज्यातले हे गुप्तहेर बरं.
राणी साहेब, मुलं कशी फुलपाखरा.
आम्हीच तिला बोलावलं होतं, घेऊन या तिला. पंत, ही मता बेगम एक नाचणारी गाणारी घरंदाज कलावंतीण. आदिलशाही फौजेनं या पुण्यावरून गाढवाचा नांगर फिरवला, पुण्याची मसणवट केली. त्यात या मता बेगमच्याही सर्वस्वाची धुळदाण उडाली. तिचं घरदार मातीला मिळालं, तिचं कुणी जिवंत उरलं नाही. उघडी उपाशी तापाशी पडली बिचारी.
आदाबर्ज राणी साहेबा, आपण मला फरमावलत, मी सेवेला हाजीर आहे.
गोंधळाला ये वो आंबे गोंधळाला ये, हा गोंधळाला ये वो आंबे गोंधळाला ये.
सद्धर्म आणि स्वराज्य यांना सोन्याच्या सिंहासनावर प्रस्थापित करण्यासाठीच आपण या ज्वालेवर स्वार झालो आहोत. आपल्या पराक्रमाचा शिक्का आसमानावरतीच झळकेल.
प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णुर् विश्ववंदिता शाहसूनो शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते.
हा झेंडा हातात घेणं म्हणजे सतीचं वाण आहे राजे. पृथ्वीवर पहिला सूर्योदय ज्या दिवशी झाला त्याच दिवशी हा झेंडा जन्माला आला.
साडेतीनशे वर्षांच्या गुलामगिरी नंतर स्वातंत्र्याची ज्योत तोरणगडावर उजळली. राजे आणि राजांचे जीवलग स्वराज्य फुलवण्यासाठी वेडे होऊन कामाला लागले आणि म्हणू लागले, मराठियांची पोरं आम्ही भिणार नाही मरणाला.
कुणाची नाही किंकाळी?
ही किंग अरे काय सांगू राजांनो, भर दिवसा झडपली त्यानं नांदत्या घरची लक्ष्मी एका गरीबाची. हा.
शिवबा, हे तुमचं राज्य लेकी सुनांच्या जपणुकी करताच आहे ना?
असं का विचारता आऊसाहेब? आमचं काही चुकलं का?
आणि स्वराज्यावर चालून आलेल्या शाही फौजेवर बेलसर जवळ महाराजांचा छापा पडला. हर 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 हर. महाराजांचा प्रचंड विजय झाला. शाही फौज उधळली गेली. आदिलशहाला शहाजी राजांची सुटका करावीच लागली. आणि या चित्त्यांच्या फौजेनं छापे घालून एका पाठोपाठ एक असे बावीस किल्ले काबीज केले. पाच वर्षात स्वराज्य चौफेर वाढले.
शाबास मर्दांनो, शाबास. आता थांबायला आणि थपकायला सवडच नाही. सिंधू नदीच्या उगमापासून ते कावेरीच्या पैल तीरापर्यंत पसरलेल्या देशावर श्रींच राज्य, हिंदवी स्वराज्य.
लेकीच्या बाळातपणासाठी म्या सावकाराकडून कर्ज आणलंय ते नका घेऊ. पाया पडतो तुमच्या सरकार, पाया पडतो, पाया पडतो, नका घेऊ सरकार, पाया पडतो म्या सरकार, पाया पडतो सरकार, पाया पडतो.
ऐका ही जुलम.
मल्हारी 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 देव मल्हारी मल्हारी देव मल्हारी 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 देव मल्हारी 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 देव.
कोकणची फिरती दर्याची भरती राजाची कीर्ती टेकली ग आभाळाला. कोकणची फिरती दर्याची भरती राजाची कीर्ती टेकली ग आभाळाला.
टेकली गो आभाळाला, टेकली गो आभाळाला.
आल गोमुगो तुफान दर्याला, आल गोमुगो तुफान दर्याला.
हा समुद्र तुमचा आहे. या तुमच्या दर्यावर मुठभर फिरंग्यांनी आणि चिमूटभर हबशांनी सत्ता गाजवावी. चाचेगिरी करणाऱ्या अरबांनी आपल्या लेकी सुनांना पकडून नेऊन गुलामांच्या बाजारात विकावं. त्यांना त्यांच्या गलबतासकट तोफेच्या तोंडी द्या. आता इथं राज्य आपलं आहे. अरे तुम्ही कोकणची पोरं म्हणजे दर्यावरती मर्द. अशी माडाला मडकी लावून दारू काय गाळीत बसला आहात? या दर्या भवानीची भक्ती करा, वैरी निखंदून काढा. रोम शाम पावे तो या भगव्या झेंड्याचा दरारा पोहोचला पाहिजे. ह्या
आहिस्ते कदम, नजर बर कदम, होशियार, कसीरुल इख्तिलाफ, रफीउश्शान शान महान सैफ मैदान, मुज़फ्फरुल मुमालिक, इफ्तिखार.
बंद करो. सिर्फ का के नारे लगाकर हुकूमत नहीं की जाती. तूफ है हम पर, लानत है हमारी सिपाहगिरी पर. आदिल शाही सल्तनत के हद में मुगल आजम जहांगीर और शाहजहां की कुव्वत सल्ब हो गई. वहां एक कोहिस्तानी चूहा धूम मचा रहा है, ये ताज्जुब की बात है. तूफान बरपा करे आज.
इलाही, ये बंदा अफजल खान शिवाजी भोसला को हुजूर के सामने पेश करेगा, जिंदा या मुर्दा.
मरहबा, सुभान अल्लाह.
को अफजल खान की छावनी में दाखिल होने का फरमान रवाना किया जाए. माबदौलत के हुक्म की तामील जल्द अज जल्द की जाए.
हुजूर के हौसला अफजाई का शुक्रिया.
उम्र दराज हो, तुम्हारी तारीफ ता कयामत रहेगी.
मलिकाए आलम, जर्रा नवाजी का शुक्रिया.
बस इरशाद अली हो जाए.
खुदा हाफिज.
खान आज़म अफजल खान मोहम्मद शाही.
फजल फुकला व फजल अफजल हर मुल्क बजाय आवाज आयत कि अफजल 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 अफजल.
उबल रहा है लहू रगों में, अब ये तूफान होगा. कौन है?